खेचा खेचा वर खेचा. हा जाईल नाही ना.
नमस्कार मंडळी, मी प्रतीक पाटील आणि तुमचं पुन्हा एकदा आपल्या चॅनलच्या एका नवीन व्हिडिओमध्ये स्वागत आहे. तर आज चाललोय आम्ही समुद्रामध्ये वावडी टाकायला. तर बाबा पुढे गेलेले आहेत आणि मी आता लेट चाललोय. तर आता बघूया आपल्या वावडीला काय काय मच्छी लागते, वेगवेगळी मच्छी लागेल, मी तुम्हाला दाखवतो, व्हिडिओमध्ये कंटिन्यू राहा. बघा इथून आपली वावडी टाकलेली अशी. तर आणि बाबा आहेत खाली, आता जालावरून येतात. तर आता बघूया आपण थोड्या वेळात बघू आपल्या वावडीला काय काय मच्छी लागली ते. आणि वावडी आता वरती घेतोय कारण पाणी जाणार नाही जास्त आणि बोईट मच्छी पण जाम आहे. तर वरती घेतल्यावर आपल्याला लागेल आणि वरती गेल्यावर बघू आपण काढू काय काय लागले काय नाही. हे बघा इथं सुरुवात झालेली आहे. हे बघा एक काठी लागलेली आहे आणि इकडं पण बोईट मच्छी खूप आहे.
आम्हा कोल्यांचं होरीवाल्यांचं जीवन आमचं दर्यावरी,
जीवन आमचं दर्यावरी, जीवन आमचं दर्यावरी.
लाटावरी लाटा येता किनारी, समुद्राला येते भरती,
समुद्राला येते भरती, समुद्राला येते भरती.
दिस उंगवला सोन्याचा बोटी निघतील धंद्याला, दिस उंगवला सोन्याचा बोटी निघतील धंद्याला.
देवा माझं नको होऊ दे, नको उद्धार पारू धरणाला, नको उद्धार पारू धंद्याला. सण आईला आज सण आईला, आईला रे पूर्वेचा सण आईला.
आनंद आनंद मावेना कोळीवाल्यांचे लोकांना,
होरीचा मनपान करतो सगळे मिळून हात जोडितो, होडीचा मानपान करतो, सगळे मिळून.
बघा.
वरती चाललाय तो, दारात पडला नाही.
आणि बोईट मच्छी बघा जामच लागलेली आहे, पूर्ण वावडी भरलेली आहे. हे बघा मासली बघा कसली लागली, साईज बघा एक एक बोईटाची, एक नंबर. आणि हा बघा कसला आणलेला आहे, जवळजवळ अर्धा किलोचा आहे.
जाऊ दे.
माली लागल्या माली.
हा.
आणि आजची बघा बोईट, सर्व बोईट मच्छी पूर्ण आखी भरून. पकड वत्त थांब.
तर बा ना आई मोठा ना वरण.
हा पण.
व्हिडिओ बंद करू.
कशाला पॉज कर.